नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रेम ही एक क्षणिक भावना, प्रत्येक बापानं वयात येणाऱ्या मुलाला लिहावं असं पत्र. नेमकं या पत्राच्या माध्यमातून आपल्या बापानं आपल्या वयात येणाऱ्या मुलाला काय पत्र लिहिलेलं आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला नक्की विसरू नका. पहा, प्रेम ही एक क्षणिक भावना, प्रत्येक बापानं वयात येणाऱ्या मुलाला लिहावं असं पत्र नक्की वाचा आणि नक्की पहा. पहा, father letter to son. बाप आणि मुलाचं नातं हे वरकरणी शांत दिसत असलं तरी ने-, ते नातं हे मुळापासून नेहमी घट्ट असतं. मुलं जशी मोठी होतात तसं त्यांना हळूहळू त्यांची आर्थिक जबाबदारी समजतं समजत जातं. त्याला वैयक्तिक महत्त्वाकांक्षांचे मत वैयक्तिक महत्त्वाकांक्षेचा पदरही असतो. आपलं ध्येय गाठण्याच्या ओघात कळत न कळत त्याच घराकडे, घरच्या माणसांकडे दुर्लक्ष होत जातं. अशातच स्वतःला कामात, जबाबदारीत गुंतवून घेतलेल्या आपल्या मुलाला पुन्हा बेफिकीर होऊन आपलं स्वच्छंदी आयुष्य जगायला शिकवणाऱ्या वडिलांचं पत्र सध्या व्हायरल होतोय. हे पत्र वाचून तुमच्याही डोळ्यात नक्की पाणी येईल. पहा हे पत्र, नेमकं या पत्राच्या माध्यमातून काय आपल्या बापानं यामध्ये नेमकं अशी माहिती काय दिलेलं आहे, जसे की हे पत्र वाचून अक्षरशः सगळ्यांच्याच डोळ्यात नक्की पाणी येईल. पहा, आज मनापासून भरभरून जग, आनंदी राहा. पहा, नक्की वाचा आणि पटलं तर आपल्या वयात येणाऱ्या मुलांनाही वाचायला द्या. फक्त एकदा नाही तर पुन्हा पुन्हा वाचा आणि पुन्हा पुन्हा वाचायला सांगा. पुन्हा पुन्हा एवढ्यासाठी की ज्यावेळी जसा मूड असेल तसा प्रत्येक वेळी वेगळा अर्थ समजून येईल. माझ्या लाडक्या मुला, मी हे असं तुला पत्र लिहितोय, बघ, वाच आणि ठरव. जगणं नशीब आणि अपघात. बघा, जगणं, नशीब आणि अपघात या तीन गोष्टी कधी पडतील बिघडतील सांगता येत नाही. सगळंच अतर्क्य, आपण अमुक इतके दिवस जगू हे कुणी सांगू नाही शकत. त्यामुळे काही गोष्टी वेळेवर बोललेल्या बन्या. मी बाप आहे तुझ्या, मी तुला जे सांगेन ते इतर कुणी कदाचित कधीच नाही सांगणार. मी माझ्या आयुष्यात ज्या चुका केल्या त्या तुला टाळता आल्या तर तुझे कष्ट, जीवाचे चटके आणि मनाचा त्रास बराच कमी होईल. म्हणून काही गोष्टी तुला सांगतोय. माणसांविषयी मनात आकस ठेवू नको, कुणाचा द्वेष करू नकोस. तुझ्याशी कायम चांगलंच वागलं पाहिजे अशी इतर लोकांवर काही आपण सक्ती नाही करू शकत. त्यामुळे ते असेच का वागतात असं म्हणून तणतणू नको. तुझ्याशी कायम चांगलं वागण्याची जबाबदारी फक्त माझी आणि तुझ्या आईचीच आहे.
जेव्हा जी माणसं जेव्हा जी माणसं तुझ्याशी चांगलं वागतात त्यांच्याशी तू चांगलं वाग, पण हे कायम लक्षात ठेव की प्रत्येक माणूस प्रत्येक गोष्ट कुठल्या ना कुठल्या हेतूपोटी करतो. ज्यामुळे माणसं गोड बोलतात, तुझ्याशी कायम चांगलीच वागतात, त्यांना तू खरंच आवडतो असं काही नसेलही. जरा माणसं तपासून बघ, पटकन मित्र बनवून पूर्ण विश्वास टाकण्याची घाई करू नकोस. जगणं कशानेच कुणामुळेच थांबत नाही, त्यामुळे माणसं तुला सोडून जातील, नाकारतील, झिडकारतील किंवा ज्यांच्यावर तू जीव तोडून प्रेम केलंस तेच तुझ्या आयुष्यातून निघून जातील. तेव्हा हेच कायम लक्षात ठेव की कुठल्याही माणसांमुळे आपलं जगणं थांबत नाही, कधीच नाही. आयुष्य फार छोटं आहे आणि तीच तुझी खरी पुंजी आहे. बघा किती महत्त्वाचं आणि मोलाचं वाक्य या ठिकाणी उद्गारलेलं आहे. आयुष्य फार छोटं आहे आणि तीच तुझी खरी पुंजी आहे. त्यामुळे आज वाया घालवलास तर उद्या कदाचित जगणंच तुला सोडून जाईल. त्यापेक्षा आज मनापासून भरभरून जग आणि आनंदी राहा. पहा, प्रेम ही एक क्षणिक आणि चंचल भावना प्रेम ही एक क्षणिक आणि चंचल भावना आहे. ती काळाप्रमाणे आणि मूडप्रमाणेही बदलते. ज्यांच्यावर तू जीवापाड प्रेम करतोस तेच समजा तुला सोडून गेले तर जरा धीर धर. काळाच्या मलमानं या जखमाही भरून निघतील. प्रेमात पडलास म्हणजे तेच सगळ्यात सुंदर आणि अतीव चांगलं असं समजू नकोस आणि प्रेमभंग झाला म्हणून त्या दुःखालाही जास्त कवटाळून बसू नकोस. अनेक यशस्वी माणसांनी शिक्षण अर्धवट सोडलं तरी ते यशस्वी झाले अशा कहाण्या तू वाचल्या असशीलच. पण याचा अर्थ असा नाही पण याचा अर्थ असा नाही की एक शिक्षण सोडलं की तूही यशस्वी होशील. नॉलेज, ज्ञान हे एक शस्त्र आहे हे लक्षात ठेव. शून्यातून स्वर्ग निर्माण करता येतो हे खरं, पण कुठल्या तरी शून्यापासून आधी सुरुवात तर करायला लागतेच ना. पहा किती महत्त्वाचं आणि मोलाचं वाक्य या ठिकाणी उद्गारलेलं आहे. वेळ मिळेल तेव्हा पुन्हा पुन्हा वाच, फक्त तुझेच वडील. बघा याबद्दल काय माहिती दिलेलं आहे. माझी अपेक्षाच नाही की मी म्हातारा झाल्यावर तू मला सांभाळावंस. मीही तुला जन्मभर पोसणार नाहीत. स्वतःच्या पायावर उभा राहू शकशील तोपर्यंत तुला सपोर्ट करणं ही माझी जबाबदारी. त्यानंतर तुला बसमधून फिरायचं, लिमोझिनमधून गरीब गरीबच राहायचं की श्रीमंत व्हायचं हा निर्णय तुझा तू घ्यायचा. आणखीन एक, मीही अनेकदा लॉटरीचं तिकीट काढलं पण ते कधीच लागलं नाही. एका रात्री श्रीमंत होता येत नाही तर मेहनत करावीच लागते. जगात काहीच फुकट मिळत नाही. बाळा, तुला हे पाठवलेलं पत्र आवडेल की नाही हे माहीत नाही, पण हे पत्र तुझ्या आयुष्याची शिदोरी नक्की बनेल हे मात्र नक्की. म्हणून बाळा, तुला हे पत्र आवडो वा ना आवडो लगेच फेकून देऊ नकोस. या पत्राला तू नेहमी तुझ्या सोबत ठेव व वय वेळ मिळेल तेव्हा पुन्हा पुन्हा वाचा.
फक्त तुझेच वडील. बघा किती महत्त्वाचं आणि मोलाचं, प्रत्येक बापानं वयात येणाऱ्या प्रत्येक मुलाला आवर्जून लिहावं असं पत्र. जसं की अक्षरशः हा पत्र ऐकल्यानंतर सकारात्मक भावना हे तुमच्या मुलांमध्ये जागरूक होणं ही काळाची गरज आहे. जास्तीत जास्त तुमच्या पाल्यांना, तुमच्या मुलांना हा व्हिडिओ शेअर करा. नक्कीच त्यांच्यामध्ये सकारात्मक असं बदल जरी झाला तरी हा व्हिडिओचा हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश या ठिकाणी सार्थक होणार आहे. एवढेच या ठिकाणी आपल्या या चॅनलच्या वतीने या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.